नमस्कार मंडळी, कसला वाटतं? जबरदस्त वाटतं ना? भारी एकदम पावसाचं वातावरण झालेला आणि मी चाललो आहे खत घालू का बागेत. पप्पांनी सांगितलं नाही जरा लवकरच आहे, घरी येऊन परत जेवण करूचा. तर आठवण झाली की नाही गावची? आठवण झालीच असत आणि मन पण झालं असत गावी येऊचा. तर आजचो ब्लॉग स्पेशल हा. स्पेशल म्हणजे काय, मुंबईवरनं येऊन आज मी चाललो आहे. पप्पांनी सांगितलं नाही जरा खत घालूचा कलमांका रवला थोडा कलमांका लेटच झाला यावर्षी. तर चाललं आहे मी आता खत घालू का आणि ह्यो चांगलं सुंदर नजारो दिसला, म्हटला दाखवूया व्हिडिओ होता तुमका पण. तरी बघा आठवण झाली असेल तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांका दाखवा आपलो कोकण कसं होतो. तर चला मग जाऊया पुढे. तर आता येऊन पोचलो आहे आम्ही आमच्या वाघ वाघवाळीच्या वाळी येता. पण ती वाघवाळीचो धबधबो वेगळो आणि वाघवाळी ही आमची वेगळी. तर इकडे पण बऱ्यापैकी चांगलं पाणी असतं, पाऊस मोठं असलं तर जास्तच पाणी असतं आणि ह्याच पाणी असा खाली आमच्या वाघवाळीच्या धबधब्यावर जातं. तर ही आमची वाघवाळीची वाळी आणि ह्याच पाणी खाली आमच्या वाघ वाघवाळीच्या धबधब्यावर जाता. एवढं बोलत असताना पाटणं हॉर्न दिला आणि असा अंग काढलं आहे मी, कारण ही जागा अशीच सुनसान असता, भीती वाटतं जरा. तर ह्या इकडे समोर आमचा पावणादेवीचं मंदिर आणि हे इकडे आता राखणे येऊ लागले. तर राखण्याची गरज असतं कारण बाजूकच ही सगळा हिरवागार पुढे दिसता, तर सगळा भात लावणी आहे, त्याच्यामुळं राखणं येऊचंच लागता. का किती नऊ वाजले? टोवूक सुरुवात नाही केला? टोवून झाला पण? अशी किती दिवसाची होती टोवणी? हां, लावणी बरी आली आहे ना? नडणी करतं, नडणीच बोलतात ना? मग काम कधीपासून चालू?
तुमची चालू असेल.
मी कामासाठी दिलं आहे गावी, मग मी रवलं असते आता बारसो होईपर्यंत. <laughs> तर अशा प्रकारे आता ही नडणी म्हणजे जा हे लावणे तर रान येतात त्या काढतात ते का आमच्या इकडे नडणी बोलतात, म्हणजे नडूक जातात किंवा रान काढूक जातात असं पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये, नक्की सांगा जर सांगूचं असाल तर. तर अशा प्रकारे ही बघा इकडे पुढे सगळी लावणीच लावणी, सगळा हिरवागार जबरदस्त वाटतं. तर जाऊया आता, पप्पा वाट बघत असतील बागेत, मी त्यांना सांगितलं होतं मी येतं आहे खत घालू का, बघूया. तर ही लय बाग येता, ही चुलत्याची बाग आणि ही एक इकडे वर बाग हा आणि ही समोरच आमची बाग, ही कलंबा लावलेली, दोन वर्षाची कलंबा.
बऱ्यापैकी चांगली अंगामासन झाली आहेत आपल्या मानवी शब्दात सांगूचं झालं तर. आणि पप्पा इकडे काम करतात. हे बघा, ह्या असा बसोका खोपटा केलेला बारकासा, म्हणजे उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात जरा विश्रांतीसाठी येऊन बसूसाठी ह्या केलेला इकडे. तर आता खोपट्यात अरे रे रे रे, तर ह्या सगळा असा टाकलेला इकडे टाकलेला म्हणजे जरा योग भेटला नसला त्याच्यामुळे ह्या असं सगळं पसारवा. आणि ह्या खत ठेवलेला, ह्या खत आता घेऊन जाऊचा दुसरीकडे, माका जवळजवळ दीड दोन किलोमीटर घेऊन जाऊचा डोक्यावर ना. तर तिकडे घालूक भेटला नव्हता, हसाल तुम्ही, कारण आमच्या इकडे कोण एवढं लेट खत घालीत नाही. मी मुंबई असल्या कारणामुळं इकडे पप्पांका घालूक भेटला ना. पप्पा हां ती परत होत ना, घाला मग जास्त घाला. इकडे युरिया बिरिया घालूक आहेत असला तर थोडा, हा ना घरी. तर अशा प्रकारे पप्पा खत काढत होते आणि ह्या खत आता घेऊन जाऊचा माका जवळपास दोन किलोमीटर, दीड दोन किलोमीटर. हा बघा, ह्या असा सेंद्रिय खत आम्ही वापरता कलमांका. तर ह्या एवढा खत, कुदळ आणि छत्री कोयती घेऊन मी आता चाललो आहे आमच्या दुसऱ्या कलंबात. पप्पांका म्हटलं मी चाललो आहे. खत जरा ओला झाला त्याच्यामुळं जड येता म्हणून जरा लावलं आहे. लावलं आहे म्हणजे काय, गडगो वंडा होता ना, मग पिशवी ठेवूचीच होती खाली. तर अशा प्रकारे आता ह्या घेऊन चाललं आहे. हातात रिकामे नाहीत, नाही तर जातानाची पण व्हिडिओ केलं असतं. चला तर मग आता तिकडे जाऊनच बघूया. तर हिला आता जवळ इलं आमच्या कलमांच्या आणि या खत डोक्यावर जवळजवळ पंचवीस ते तीस किलो वजन आणि त्याच्यात आता वला झाला. तर आता आता घालूक चाललं आहे, कलमाजवळ इले आहेत. आणि या मेन म्हणजे पाठीत दुखोक लागला आता, लय पाठीत दुखता. तर अशा प्रकारे इलय कलंबा लागी हा सामान ठेवतोय. तर ह्या आमचा कोकणकरांचा असा जीवन असता, ही लाईफ असता आणि ह्याच्यात आम्ही सुख मानता ह्या जीवनात. तर पुढे बघा आता. तर इलय मी कलंबाता, ही दोन कलंबा तायाक आणि त्याच्या पुढचा तायाक. तर तिकडे आता चुलत्याचा, तर ह्या दोन कलमांका खत घालूचा जरा बेनूचा आणि बेनून खत घालणार आता. खताची पिशवी आई ठेवली आहे. पाऊस नाही, पावसाने जरा मेहरबानी केला ना. आणि आता सध्या इकडे आमच्या इकडे चालू आहे ती टोवणीची कामं. टोवणी म्हणजे नाचणीची शेती. तुमका माहिती असतात, ज्यांका माहिती नसतात त्यांच्यासाठी सांगते. तर आता खत घालूक सुरुवात करूया, जरा बेनूया आणि बेनून मग खत घालूया.
तर अशा प्रकारे ही चर मारूचं काम चालू आहे. जरा उंच मारूचं लागतं कारण काचाची कलंबा हा जरा खाली असतं. तर ही अर्धी चर मारलंय, रान पण मरणाचा इलाज. आता सगळा बेनून जाऊ कवा. भले मुंबई का बसून काम असात, पण ह्या अशी मेहनत करून काम करू का मजा येता. आणि भले याचे पैसे भेटत नसतील, पैसे भेटतात पण नंतर भेटतात पैसे जेव्हा कलंबा येतात खूप वेळानंतर. आणि बोलतात ना की जास्त वेळेनंतर मेहनत केलेला चांगला असता, त्याचं फळ तेवढाच चांगला भेटता, असा काहीतरी हा म्हाका आता आठवत ना. तर ही आमची अशी मेहनत असता आणि ह्याचा आमका जवळजवळ सात ते आठ महिन्यानंतर फळ भेटणार. तर आता थोडीशी मेहनत करूचीच लागता. चला तर मग पुढे दाखवते तुमका. Bye bye. तर खत घालून झाला आणि पाऊस दररोजच्या सारखो हजेरी लावून गेलो. नुकतोच पाऊस पडलो आणि आता हे चरी हुरवूची आहेत. तर अशा प्रकारे चर मारून या इकडे खत असा घातलेला हा बघा. तर आता हे चरी उरवते आणि घरची वाट धरते, कारण पावसान पण भिजोक झाला. ही इकडे टोवू केली आहेत वाटतं, टोवणी चालू आहे. इकडे सगळे नाचणीची शेती करतात. हे बघा इकडे हा माळगावे टाकलंच दिसलं त्याच्यात. तर इकडे टोवणी चालू आहे बघा इकडे समोर बघा. तर हे दोघे जण टोवणी टाकूची सोडून इकडे कुर्ले बघू गेले होते. आज रविवार होतं त्याच्यामुळे आज पोरांका सगळ्यांका सुट्टी. तर आज शेतीच्या कामाक सांगून हे इकडे असे आता कुर्ले पकडतात. जाऊया त्यांच्याजवळ. तर हे दोघे जण कुर्ले पकडताना दिसले होते. मग म्हटलं काय करतात, ते बोलतात कुर्ले पकडतात. हे दाखव कुर्ले, मला ही पोरा घातलेली पकडलास तुम्ही.
तो एक पंटर तिकडे हा लांब. आणि ही लोकं आता अशी दुपारची जेवणा घेऊन चालली आहेत. तर अशा प्रकारे आता ते कुर्ले शोधत होते. तर हे असे खापी असतात, त्याच्यातनं जास्त कुर्ले असतात. जास्त म्हणजे काय, मोठी कुर्ली असतात ह्या अशा खापीतनं. तर हे अशी खापी अगोदर आम्ही काय करू की काडू किंवा दुसरा काहीतरी असला तर त्या काटेक बांधू, किंवा तीच एक कुर्ली भेटली असली, पहिली कुर्ली भेटली असली तर तिका बांधू. दोरान, दोरान म्हणजे काय, आपण हसोळा खाता त्याची साल निघता, त्या सालीन त्या कुर्लेक बांधूचा आणि त्या बिळात सोडूचा. मग मोठी कुर्ली असली तर ती बाहेर येता. तर अशा प्रकारे आम्ही तेव्हा कुर्ले पकडू. पाऊस पडून गेलेलो हा आणि मस्त असा हिरवागार दिसता सगळीकडे. चला तर मग जाऊया आता आपण पुढे. तर खत बीत घालून झाला, खुदं बिदं ठेवलं आहे. आणि आता तुमका दाखवतो इकडे. इकडे पूर्वीच्या लोकांनी म्हणजे अशी चिऱ्याच्या ह्याच्यासाठी खणी पाडलेले, पण खाली जाऊन माती लागली किंवा भेगा असतात ती भेटली तर मग ते असे चिऱ्याच्या खणी अर्धवट सोडले जातात. तर हे असे अर्धवट सोडलेले आत्ताच्या पिढी का पोहण्यासाठी उपयोगी पडतात. ही एक हा, हा एक हा. तर अशा प्रकारे बरेच इकडे पुढे वगैरे इकडे सगळे हे आहेत, इकडे खणी मारलेले आहेत. ही जरा त्या ह्याच्यापेक्षा ही जरा जास्त उंच आहे, हे बघा. तर इकडे पुढे एक हा, अजून त्याच्या तिकडे एक पुढे एक हा, असे इकडे सात ते आठ आहेत, इकडे दोन तीन आहेत. तर अशा प्रकारे इकडे खणी असे मारलेले आहेत आणि ते आता पोरांका पेवका उपयोगी पडतात. इकडे एक बारकी टिल्ली दिसता कोणतरी चालताना, कुर्ले पकडू गेली असतात. तर अशा प्रकारे आता व्हिडिओची समाप्ती करते. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ आता. तोपर्यंत नक्की प्रेम द्यावा, लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.